प्रजासत्ताक दिनाच्या सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा देतो. मनोगत व्यक्त करण्यासाठी भरपूर बाबी असतात. चालता बोलता मी बऱ्याच लोकांशी बोलत असतो. विद्यार्थ्यांशी मी बोलतोय, ऐकायला येते सर्वांना? तुम्हाला काय बनायचं? कोणी आहे हात कोण वर करून बोलू शकते मला हे बनायचं? कोणालाही बा मला हे बनायचं. सांग बेटा, तुझं काय बनायचं तुला? पोलीस. आणखीन? I A S अधिकारी. आणखीन तू सांग बेटा. Doctor, collector. आणखीन कोणाला बनायचं काय? सांग तुला, तुला काय बनायचं? टीचर, पोलीस. बर बर बर. तुला काय बनायचं? पोलीस. उभा राहा. काय नाव तुझं? राज. राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. का बरं बनायचं पोलीस तुला? सेवा करायची. कोणाची? माणसांची. बर बर. टीचर कोणाला बनायचं? कोण आहे टीचर? आत्ता बोललं होतं. राहा बेटा उभी. कशासाठी बनायचं टीचर तुला? शिक्षण द्यायचं. अच्छा. आणि I S कोणाला बनायचं होतं? रा उभी. I S म्हणजे काय मला कळ माहिती नाही, सांगतोय समोर ये, ये समोर. सर्वांना सांगा I S काय असतं.
I A S म्हणजे इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, म्हणजेच अ, जिल्हाधिकारी. मला जिल्हाधिकारी बनून आपल्या जिल्ह्याचा कारभार अ, एकदम अ, सुरळीत आणि नीट चालवायचा आहे. मी अ, जिल्ह्यासाठी अ, काम करीन. आमच्या गावातील अ, तपोवन या मंदिराचे मी I A S झाल्यानंतर काम अ, बांधकाम पूर्ण करेल आणि जे अ, तपोवन या मंदिराचा जीर्णोद्धार करेल.
ठीक आहे बेटा. मनोगत व्यक्त म्हणजे मला या शाळेबद्दल काय वाटते, गावाबद्दल काय वाटते. मी यावेळेला सव्वीस जानेवारीसाठी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आवर्जून उपस्थित झालो. मी बोलण्याच्या अगोदर सरांनी पत्रिका टाकली होती, त्यांना बोललोही होतो की सर मी आवर्जून मी येणार आहे. आणि एक आपल्या गावात आल्याच्या नंतर कितीही माणूस प्रगती केली, पैशाने मोठा झाला, कुठेही झालं, शेवटी नाळ आपली गावात जोडलेली आहे. आणि इथं आल्यानंतर हा जो आपण बघतो समोर आहे, आज जे मुलं बोलतात की I A S व्हायचं, कुणाला पोलीस व्हायचं, कुणाला टीचर व्हायचं, तर यांच्यामध्ये जे विचार तयार झालेले आहेत की मला बनायचं आहे, याचंच तुमचं कार्य दिसते सर. यासाठी तुम्हाला सर्वांना मी अभिनंदन करतो. इतक्या कमी शब्दात बोलणं म्हणजे खूप कठीण आहे. शाळेमधून मुलांना विचार करणं, बोलण्यासारखं भरपूर आहे. जसे आज आता जवळपास मी बऱ्याच ठिकाणी आपले रा-, म्हणजे विशेष अभिनंदन, म्हणजे आपल्या इथं खरंच प्रतिष्ठित, आता रामजींशी मी बोलत असताना विषय झाले आमचे की राज्यस्तरावर कबड्डी संघाचं नेतृत्व करतात, आपल्या गावाला खूप अभिमान आहे. त्यांच्या सपोर्टमुळं स्पोर्ट्समधून वेगवेगळ्या ठिकाणाहून आपले मुलं स्पोर्ट्समध्ये आपलं कारकीर्द निभवत आहेत. असे बरेचसे क्षेत्र येतात. आज जवळपास दरवर्षी आपल्या शाळे गावामधनं मला मिनिमम तीन ते चार लोक दरवर्षी कुठे ना कुठेतरी सिलेक्ट होत आहेत. गावाचं चित्र बदलत आहे. याला मुलं बी आहेतच जबाबदार, पण आपले ज्या मुलांना सपोर्ट करणारे पालक आहेत त्यांना नेहमी नाही तू कर. आता बोलत असताना बरेच जण वाशिमला जाऊन राहतात, इथे तयारी करतात. हे जे चित्र बदलत आहे याचं श्रेय नक्कीच शिक्षकांनाच आहे, गावातील शाळांना आहे. यासाठी तुमचं सर्वांना अभिनंदन करतो. आणि जे जे मुलं सिलेक्ट झालेले आहेत, पोलीस झालेले आहेत, कोणी दुसऱ्या वेगवेगळ्या पदावर झालेले आहेत, कोणी पी एस I आहे, सेल टॅक्स इन्स्पेक्टर आहे. मी आता रामजीसोबत बोलत असताना आमची अशी चर्चा झाली आणि मी ते हे बी करतो की एक संस्कार आपण घरी म्हणतो की एक संस्कार असतात मुलांवरती. आज हे सर्वात छोटे मुलं आहेत, म्हणजे खूप कमी वेळात सांगतो, सर्वात अवघड काम आहे प्रायमरी मुलांना सांभाळणे, खूपच अवघड काम आहे. आपल्या घरातल्या छोट्याशा मुलाला जरी आपल्याला शिकवायचं म्हणलं, हे ऐकत नाही, हा तो असा नाही करत, पण याला तुम्ही सांभाळताय, त्यांना तुम्ही घडवताय, इतकं चॅलेंजिंग जॉब आहे हा. हे मुलं पुरं सिलेक्ट झाल्याच्या नंतर मी आता जवळपास बोलत असताना मला दिसतात बी त्यांचे आई वडील म्हणजे डाऊन टू अर्थ, म्हणजे आणखीनही त्यांचं वागणं बोलणं बघा समाजात. म्हणजे मी समोर आता दिसणारे आता रामजी तर बरं खूपच म्हणजे विचाराने समाजाने फिरणाने भरपूर मोठे आहेत ते, त्यामुळं त्यांच्या वागणुकीत तो प्रकार दिसतच असतो. आपले पमादांचा मुलगा सिलेक्ट झाला पोलीसमध्ये, असं नाही की त्या माणसात काही बदल झालेले आहेत. हे संस्कार घरातून भेटतात आपल्याला. जसे आता मॅडम आहेत टीचर मॅडम शोभा मॅडम, ते नंदूदा त्यांचे मिस्टर, दोघं मुलं, एक पी एस I एक पोलीस आहे, माझे चांगले मित्र आहेत. पण आज त्यांच्या वागण्या बोलण्यात तसंच आहे, काही बदल नाही झालेला की काही ज्याला आपण म्हणतो की माझ्यात काहीतरी वेगळं झालं, माझे काही हे प्राऊड, अभिमान, स्वाभिमान आपल्या मुलांचा निश्चित असतो. हे संस्कार घरातून भेटतात मुलांना आणि हे संस्कार देणाऱ्यातलं प्रथम ही मूळ शाळा असते. हेच मुलं घरी जाऊन आपल्या आईवडिलांना शिकवतात, माझ्या टीचरनं हे शिकवलं, माझ्या टीचरनं ते शिकवलं.
हे जर घडवायचं असेल आपल्याला, आपल्या घरापासूनच सुरुवात करावं लागणार आहे. आणि जिल्हा परिषद शाळेबद्दल मी नेहमीच सांगत असतो, पाच दहा वर्षाच्या नंतर सांगतो तुम्हाला, शिक्षण मिळणं खूप कठीण होणार आहे. ह्या जर शाळा जगल्या तर आपण पुढे समाज जगल, ह्या जिल्हा परिषद शाळा जगल्या तर समाज जगल. म्हणजे इतकं मी नेहमी एकच विषय सांगतो. काल आम्ही बरेच तहसीलदार वगैरे आम्ही मित्र बाहेर भेटलो, तिथे आमचा हा विषय झाला. जिल्हा परिषद शाळेचे टीचर अस्सल कलदार प्लॅटिनम गोल्डच्या वरचा माणूस आहे, जो घासून घुसून हिच्यात लागलेला असतो. आणि इंग्लिश आहे, जग बदललेलं आहे, ही भाषा आहे. म्हणजे माझ्या मुलाला इंग्लिश आली म्हणजे त्यानं खूप काही हे केलं, त्याचे कन म्हणजे त्याला समजलं पाहिजे मी काय करतो. इंग्रजी शाळेत म्हणजे इंग्रजी शाळेत पाठवू नका असं माझं बिलकुल मत नाही आहे, निश्चितच इंग्लिश बोलले पाहिजे तो, पण भाषा हे शिकण्याचं माध्यम आहे. त्यामुळे आपल्या शाळेत मराठी मीडियम आहे, माझ्या मुलाला इंग्लिश मीडियममध्ये गेला म्हणजे तो खूप काही करल, हे माझ्या स्वअनुभवातून मी सांगतो. त्यामुळं गावातील गावकरी मंडळींना मी आव्हान करतो की आपली शाळा जगवला तर आपले मुलं पुढचे ज्यांच्याकडे पैसा आदला आहे ते जातील, मुलं कुठे शिकतील, ही नाही भेटली तिथं जातील. पण सर्वसामान्य माणसाला पुढे जर जगायचं असेल हीच शाळा तारू शकते आपल्याला. सर्व म्हणजे सर्व जिल्हा परिषद शिक्षक वृंद त्यासाठी मेहनत घेत आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे. मुलांनो, घरी गेल्यानंतर आई वडिलांना सांगायचं माझ्या शिक्षकांनी काय केलं, कसं केलं. ठीक आहे, चला पुनश्च एक वेळ आपल्या सर्वांना शुभेच्छा. इथेच थांबतो. धन्यवाद.